नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. ठाकरेंच्या सभेने तोडले शिंदेचे रेकॉर्ड, जास्त पसंती कोणाच्या भाषणाला? काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. मुंबईमध्ये शिवसेनेचा 59वा दिन, वर्धापन दिन साजरा करण्यात आला. उद्धव ठाकरे यांचा षण्मुखानंद या सभागृहात तर एकनाथ शिंदे यांचा मेळावा वरळी येथे पार पडला. यानंतर कोणाच्या मेळाव्याला किती गर्दी होती, कोणाच्या मेळाव्याला ऑनलाईन किती लोक पाहत होते याची चर्चा जोरदार सुरू होती. एकनाथ शिंदे यांच्याकडे आमदार, खासदार यांनी सत्ता आणि त्याचे समीकरण सर्व काही असताना या ठिकाणी दोघांच्याही सभेला मात्र खुर्च्या या फुल होत्या. मात्र ऑनलाईन प्रेक्षक नक्की कोणाच्या सभेला आणि कोणाचे विचार ऐकत होते यावरून कोणाची सभा ही सरस ठरली हे बघायला मिळतंय. उद्धव ठाकरे यांच्याकडे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने हे ग्राउंड लेवलचे राहिलेले आहेत. मात्र ज्या सत्तेशिवाय राहू शकत नाही असे अनेक नेते, आमदार, खासदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा मेळावा षण्मुखानंद या ठिकाणी पार पडला असता यावेळी युबीटी शिवसेना या चॅनलला जवळपास 3,97,000 एवढे सबस्क्रायबर आहेत. ज्यावेळी उद्धव ठाकरे भाषणाला उभे राहिले त्यावेळी 7024 जण एकाच वेळी भाषण ऐकत होते. मात्र जसं जसं भाषण पुढे गेलं तसा आकडा थोडा कमी झाला आणि एकाही वेळाने 6665 वरती स्थिरावला. त्याचबरोबर ती उद्धव ठाकरे यांच्या भाषणाला पहिल्याच 2 तासात तब्बल 2000पेक्षा जास्त लाईक होत्या. पहिल्या 3 तासात उद्धव ठाकरेंच्या भाषणाला 4500पेक्षा जास्त व्ह्यूज होते. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे भाषणाला उभे राहिले आणि यांच्याही चॅनलला 344,000 सबस्क्रायबर आहेत. ज्यावेळी एकनाथ शिंदे भाषणाला करण्यासाठी उभे राहिले त्यावेळी 4,500 लोक त्यांचं भाषण ऐकत होते आणि हा आकडा पुढे कमी होऊन 4200 वरती स्थिरावला. तर फक्त 600 लाईक मिळाल्या होत्या. तर असं बघता 4 तासात 15,130 व्ह्यूज दोन्ही यांना मिळालेले आहेत. यूट्यूबवरील आकड्यांची तुलना केल्यास भाषण उद्धव ठाकरे यांचं सर्वात जास्त ऐकलेलं आहे. तसंच तुलना केली तर उद्धव ठाकरे यांच्याकडे सत्ता, पैसा आणि या ठिकाणी मोठे पदाधिकारी नाहीत. मात्र या सभेला सुद्धा ऑनलाईन घरामध्ये उद्धव ठाकरे यांना मानणारा चाहता वर्ग अजूनही आपल्याला सरस होताना दिसत आहे. एकीकडे सत्ता आणि एकीकडे उद्धव ठाकरे यांची पडलेली एकटी शिवसेना. तसं बघता जर तुलना केली तर उद्धव ठाकरे यांचं या शिवसेनेला वर्धापन दिनानिमित्त झालेलं भाषण सर्वात जास्त लोकांनी पसंती दिलेली आहे. त्यामुळे जो लोकांचा प्रश्न होता की कोणाच्या मेळाव्याला कोणाचा या ठिकाणी मेळावा सरस झाला तर उद्धव ठाकरे यांचाच मेळावा सरस झाल्याचं दिसून येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.